तर गाईज, आम्ही आलोय वर टेरेसवर झाड लावायला. एक नवीन झाड लावले. काय ग ते?
काय माहिती कुठलं झाड आहे.
पप्पांनी मगाशी म्हणले होते येल्लो कलरचं फुल आहे.
शीतल दिदीने दिलंय.
हां, तर बापरे, मी दमले खूप जास्त. आता वाजत अडीच आणि आत्ता आमचं जेवण झालेलं आहे. आज मी सकाळपासून पूर्ण बिझी होते. I think माझी दीड वाजता आंघोळ झाली पर आज फरशी, स्वयंपाक,
उई.
काय
किडा तुझ्याकडे.
सगळं केलं मी. दोन दिवस सुट्टी आहे तर मी सगळं माझ्या ताब्यात घेऊन टाकले कामं. आणि आत्ता आंघोळ झाली पर जेवलो आणि वर आलो झाड लावायला. दीदी इथलं साफसफाई करते जरा.
काय कसलं घाण झालंय वरती तर.
अरे ते पा हे कशाचं पाल आहे पण तो?
काय माहिती कुठला पाला, एवढा कुठला पा झाड आपलं हे झालेलं आहे, <laughs> वाळलंय.
हा ना, अजून मला भांडी घासायचे. चला भांडी.
नाही तर मम्मी राहायची उभा.
हे माझे कपडे कपडे उडले बाई.
नाही.
भांडी घासून मी आज काय करणार माहिती का?
काय?
काय सांग, पप्पांनी फरमाईश केली.
सुरळीच्या वड्या.
हा, सुरळीच्या वड्या करणार आहे आणि ते पण आत्ताच करणार आहे लगेच भांडी घासून झाले की चार वाजता वगैरे. म्हणजे आता भांडी घासायलाच मला एक तास जाईल.
नैवेद्याला सुरळीच्या वड्या आहेत काय आज?
हो, व्हरायटी व्हरायटी आहे गणपती बाप्पाला.
गोड खाऊन कंटाळा आला.
आणि पान क- दीदी मोदक कसे झाले? पान मोदक छान झालते ना?
मस्त.
फर्स्ट टाइमच केलते. फक्त ओलं खोबरं पाहिजे होतं सुक्या खोबऱ्याच्या जागी. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. ते डेसिकेटेड कोकण येतं ना, कोकोनट येतं ना, ते वाले यूज करा शक्यतो. पण नसेल तर ओलं खोबरं यूज करा. ते बारीक मिक्सरवर बारीक करून घ्या तर छान होतील अजून मला असं वाटतं. नाही तर मी रेसिपी शेअर केली तशी पण चालवू शकते.
पण छान झालं असं जेवणानंतर खायची मजा आहे.
हम्म, पान मस्त फ्लेवर ट्रुटी फ्रुटी. आणि तिने आत्ताच मोदक खाल्ला तो जेवणानंतर.
हा, त्यात बडीशेपचा फ्लेवर.
तर चला, मला तर झोपच आली पर, पण मी झोपणार नाही, नाही तर परत उद्या झोपलं.
सगळे जळाले का?
हा काढते
जळालेच सगळे. अगं ते माझ्या हाताला.
तो कोबी आहे ना का काय माहिती अजून येतोय.
पप्पांना म्हटलं त्यात बघ ते सगळे यायला लागले माझे बिया.
हे मला वाटतं येतोय कोबी. बघ ना तो झाकलाय अजून जास्त.
कुठला? हा आलाय.
हा तोच ना मग.
मला वाटलं तो
आणि त्याचं बघ ना किती त्याचं जास्वंद आहे ना आपली ती, त्याचं बघ ना असं ऑरेंज शेड पण आहे मध्ये, रेड नाहीये, भारी आहे.
कलर कलर छान. हा का नाही तो इथला कळ्या बघ किती आले जबरदस्त.
मम्मीने ठेव तुम्हाला दाखवत बघ ना.
एवढंच झाड आहे पण त्याला कळ्या बघ किती आल्या.
आणि ते पण गणपतीत दीदी, नाहीतर अशा नव्हत्या येत, आता गणपतीत आले.
हम्म. गणपतीत खूप आपल्याला झाडाला कळ्या मिळतात.
ह्याचा शेडच भारी आहे असा, रेड नाही आहे, थोडंसं ऑरेंज मिक्स आहे. आणि हे बघा झेंडू आणि कोबी बघ.
रेडिश ऑरेंज.
हे फ्लॉवर तर काय कडक तर झालंय बरं का. आणि कोबी पण मला असं वाटतं येतोय बरं का, कारण की त्या दिवशी मी हात लावून बघितलं. हक आता झाकायला लागलेत पानं.
पानं बघ कसली घाण झाली खाली.
हा ना,
मला वाटत पण हा चवीला व्यवस्थित लागेल.
नाही लागायचा. अगं आपलं आला तरी लय झालं.
हम्म.
चला हे झाड लावलंय बाय the way Naveen.
आणि हे तोडून आणलेलं आहे आपण. त्याला बघ कसं यायला लागलं.
हा, त्याला कवडं कळ्या आल्यात.
इथं आल्यावर कसं येत आहे ना, आणि तिकडं कसं येतं ना.
हा, तिकडे बघ ना कसं येतं. आणि तरी झाड त्याच्या शेजारीच होतं बरं का रस्त्याच्या.
हम्म त्याला तसलंच फुल होतं पण
तसलं फुल होतं, पण हे बघा कसं आलं इथं.
सूर्य कलरचं. पण हे कसे आलेत बघ, सेमच आहे.
आणि कळ्या बघा किती आल्यात. हे साईडचं आहे ना, हे काढायला पाहिजे मला असं वाटतं. नाही, हेच आहे का ते?
हो, हे बघ कसं धरून ठेवते मुळांना <laughs> माती.
हम्म. तर गायज, मी आता रांगोळी काढलेली आहे. आता वाजलेले आहेत पाच आणि मला आज खूप काम सांगितलेत मम्मीनी, खूप जास्त. मी भांडी घासून माझं काम केलं आणि आत्ता उचकी लागली मला. आत्ता मी रांगोळी काढली आहे, वेळच भेटत नाही आहे रांगोळी काढायला. तर मग मी रांगोळी काढली. तर मम्मी, कशी वाटली तुला रांगोळी?
छान आलं, मस्त.
<coughs> कोणतरी आठवण काढते माझ्या
अच्छा.
का?
गौराई बसते.
अरे <laughs> तर चला मग आता तुम्हाला दाखवते मी रांगोळी कशी काढलेली आहे. मम्मीला तर आवडली आहे. मम्मी मला म्हणते साधी सिंपल काढ. मी म्हणलं मी साधी सिंपल नाही काढणार.
नाही काय, मी साधे सिंपल नाही म्हणले, तू ऐकूनच घेतलं नाही माझं, ऐकूनच घेतलं नाही.
तू म्हणली तू म्हणली तू म्हणली साधी सुधी काढ आपली.
मी काय म्हणलं होतं, थांब मी सांगते.
तिला वाटलं मला रांगोळीच येत नाही.
मी म्हणलं होतं असं चौकोन फुलांचा काढायचा आणि त्याच्या शेजारी प्लेन काढायचं असं रांगोळीचं नुसतं, आणि त्याच्यावर काहीतरी श्री ओम असं लिहायचं. ती काय साधी झाली का?
मग वेडी म्हणतेस मला?
कटेट.
हां, तर मी तुम्हाला दाखवते रांगोळी. वेट. तर गायज, मी अशी रांगोळी काढलेली आहे कमळाची आणि त्याला पानं फुलं पानं फुलं <laughs> आणि इथं पाणी काढायला पाहिजे होतं. होय, इथं खाली असं पाणी काढायला पाहिजे होतं.
हम्म.
<laughs> हा म्हणते. तर कशी वाटली सांगा नक्की रांगोळी माझी.
पानच झाले छोटी, मग छोटी पानं झाले.
ह्याला तीन पाकळ्या, इकडून इकडे दोन, इकडे दोन, इकडे दोन, इकडे दोन, इकडे दोन. आणि छान वाटते यार अशी सिम्पल, साधी सिम्पल. कारण की आता उद्या बघू वेगळी काढेल, नाही तर काहीतरी करेल. आणि परवा आम्हाला खूप मोठी काढायची रांगोळी इकडे सगळीकडे, त्याच्यामुळं मग आता छोटे छोटे काढतोय. आणि गणपती बाप्पा हॅलो. तर आम्ही ना उठलं की गणपती बाप्पाला गुड मॉर्निंग करायला येतो का नाही मम्मी?
हम्म.
आणि बरोबर जेवायला बसलो की ये जेवायला बाप्पा, असं नाही का एक माणूस येतो घरात आणि त्यांना आपण म्हणतो गुड मॉर्निंग, जेवायचं का, जेवले का, <laughs> असं आम्ही सारखं हाय हॅलो सारखं करत असतो गणपती बाप्पाला, बोलतो आम्ही त्यांच्याशी आणि तो हसतो. तर भात कसा झालता?
हा, छान झालता आणि हिला प्रशंसा केलेली फार आवडते.
मुझे बहुत अच्छा लगता है तारीफ कर तारीफ करो बस मेरी, बस इतना ही चाहिए.
तारीफ पे तारीफ, तारीफ पे तारीफ.
माझ्या मागण्या काहीच नाहीये जास्त पप्पा मग.
हो हो
आणि मला पप्पांनी तारीफ केलेली खूप जास्त आवडते. ही तर काय करतच नाही माझी, ही करतच नाही तारीफ माझी.
आणि आता सोयाबीन एकत्र करायचं. सोयाबीन सोयाबीन आणि राजमा करायचा, राजमा.
ही लेतच लिए.
असं
असं कुठं उलट?
मग असं उलट.
डॅडू हाय.
आता राजमा आणि सोयाबीन ती भाजी करायची.
आणि
आणि वळ कुठे आहे?
हा आता करायला घेते ना लगेच.
हा.
तर चला आज मी सुरळीच्या वड्या करणार आहे, <laughs> माझ्या हातच्या स्पेशल.
ते राजमा ते गौरी उठल्यावर.
आणि हे आम्हाला नाही काय करून देत.
आई गं देवा.
चला बाय बाय. ओके गाईज, रांगोळी काढून झाल्यावर मी करत आहे आता खांडवी. काय ग, सुरळीच्या वड्या <laughs> विसरलेच मी. तर शॉर्ट बघायला विसरू नका, शॉर्ट पण टाकणार आहे आणि रील पण टाकणार आहे इंस्टाग्रामवर. तर मी उभा व्हिडिओ घेत आहे आणि तुम्हाला मी रेसिपी सांगते. मला इकडं पण लक्ष देणं गरजेचं आहे आता सध्या. आणि अशी दिसत आहे. मी घेतलेलं आहे एक कप वाटी बेसन पीठ, त्याच वाटीचं माप घ्यायचं. तीन कप ताक किंवा तुम्ही दही पाण्यात मिक्स करून टाकू शकता. थोडंसं आंबट, त्यात टाकले मिरची, तुम्ही लसूण अद्रक वगैरे सगळं टाकू शकता फ्लेवरसाठी, जिरे पण टाकू शकता, हिंग पण टाकू शकता. आणि ते सगळं टाकल्यावर मिक्सरमध्ये थोडीशी साखर आणि मीठ टाकायचं आणि हळद टाकायची. ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. बारीक केल्यानंतर ते सगळं मिश्रण आहे ते गाळणीने गाळून घ्यायचं, कारण की मिरची वगैरे बारीक नाही होत. आणि मी आता गाळून घेतलं तर मिरची एवढे एवढे हो- राहिल्या होत्या आणि बरं झालं राहिल्या, कारण की खूप जास्त तिखट आहेत आमच्या मिरच्या, मला माहिती नव्हतं. तर आता मस्त चटपटीत असं आंबट गोड तिखट असं झालेलं आहे कॉम्बिनेशन. आणि ते मिश्रण टाकायचं आपल्याला कढईमध्ये आणि <clears throat> हलवत राहायचं, कारण की लम्स नाही झालं पाहिजे, म्हणजे गाठी नाही झालं पाहिजे. आणि कंटिन्यू हलवत राहायचं. कन्सिस्टन्सी तुम्हाला सांगते मी कशी पाहिजे, जेव्हा ही प्रोसेस होईल तेव्हा सांगते.
काय म्हणजे पसारा झाला इथं, ते रांगोळ्याचं आणि ते सगळं मिक्सच ठेवलं बघ. डाळ मला वाटतं मी काय.
झालेली आहे सुरळीची वडी. हे खूप असं भीतीचं टास्क आहे मला तरी असं वाटतं, कारण की रोल नाही झालं की मला टेन्शन येतं. डॅडी इकडे या एक मिनिट.
हा.
आणि असं मी तुम्हाला दाखवते लेयर्स किती पडतात ते.
राजमा येतो.
एक जरा साईडला केली पाहिजे थोडी.
तर गाईज फायनली फायनली आम्ही ए मी बनवली आहे सुरळीची वडी, त्याला म्हणतात खांडवी, दुसरं काय म्हणतात नाही माहिती, तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि एवढी सुंदर झाली ना, मला हे डेकोरेट केले ना मी, तर ते मला आहे ना असं मोडूच वाटत नाहीये का काय माहीत नाही, पण छान वाटतंय. ओलं खोबरं, कोथिंबीर, मोहरीची फोडणी, कढीपत्ता नाहीये, कढीपत्ता पण तुम्ही टाकू शकता. आणि तर चला थोडी सगळ्यांनी टेस्ट केली, पण मी हे टेस्टच करून देत नाही त्यांना, पण नंतर करूया.
हॅलो, माझा अवतार इग्नोर करा कारण मी आता स्वयंपाक करून आले.
आता पप्पा म्हणतील आकांक्षा गतच तू पण बोलायला लागली का.
सोनी सोनी तिकडं नाही, हा तिकटाचा पुसती. तर आज आहे डे सिक्स आणि डे यार पाचव्या दिवसाचं काय घेतलं घेतलं घेतलंय कालचा ब्लॉग झालेला आहे आरतीचा आणि काय हा त्याचा ब्लॉग घेतलाय.
सिक्स. पण मला वाईट वाटतंय, काल सुरळीच्या वड्या गेल्या की नाही मी,
तर आज आहे डे सिक्स आणि आम्ही दोन दोन दिवसांचे ब्लॉग बुक करतोय कारण उद्याचा सेपरेट ब्लॉग येणार आहे,
आणि तो आज संध्याकाळी चालू होणार आहे.
चालू होणार आहे. येस, त्याच्यामुळे हा लवकर एंड करायचा आपल्याला.
आणि आम्ही सत्यनारायणची पूजा म्हणजे काय काय ना असं वाटेल साधी सुधी, नो, आमच्या फॅमिलीमध्ये सगळं काय असं मोठं असतं, जंगी हा.
रॉयल असतं, रॉयल
आणि सत्यनारायणच्या मागच्या व्हिडिओ मी यूट्यूबला पण पोस्ट करणार आहे, इन्स्टाला पण पोस्ट करणार आहे, आणि व्हॉट्सअपला पण पोस्ट करणार आहे, आणि ह्या वेळेचं पण सगळीकडे पोस्ट करणार आहे. तर तुम्ही नक्की बघा, विसरू नका बघायला.
धडाम. तर आता मी केलंय नैवेद्याचं ताट तयार, तर तू बघायला चल.
फक्त ताट केले, त्यात काय काय टाकले.
ठेवलंय, चल बघायला. काय काय केलं तुला माहित नाहीये घरात, तर चल बघायला. जरा लॅपटॉप साईडला ठेव दहा मिनिटासाठी. हे वरण आमटी केली आहे मी, साधी केली जी नैवेद्याला असते ती, बिना लसणाची बिना कशाची, बटाटा वाटाण्याची भाजी.
कांद्याची.
हे आहे श्रीखंड, त्याच्यावर मी असं गार्निशिंग केले टुटी फ्रुटी आणि तुळशीचं पान, पोळ्या, साध्या पोळ्या त्या, वरण भात, दही भात, शेंगदाण्याची चटणी आणि गुलाबजाम.
येस, आणि आता ती नैवेद्य दाखवते. आणि आमचा गणपती बाप्पा ये.
गणपतीला आम्ही असं पाणी भरून ठेवतो.
तर गाईज असं तिने वाढलेलं आहे ताट. आणि आमच्याकडं पोळीला, साधी पोळीला पोळी म्हणतात, पुरणपोळीला पुरणपोळी म्हणतात आणि काही काहींकडे चपाती म्हणतात. आमच्याकडे चपाती नाही म्हणत, पोळी म्हणतात. आणि हे बघा मस्तपैकी आमचा गणपती. हाय बाप्पा. आणि देवी आई. मला आता भूक लागली यार हे बघून.
नमस्कार. हे काय ग मध्ये मध्ये? तर मी
अगं, तू पागल आहेस का गं जरा?
एवढी फिरून आली तू आकडे, तुला फक्त मी असं केलं तर मी आवरून प्रेमात पडलेस का माझ्या?
प्रीती
तर
आता नाही दिसत प्रीती, प्रीता दिसते.
मी आवरून आता
मुझे मारा. What is this behaviour, Pooja?
असं केलं मी आणि फटका मारला असं असं
माझा कान आता ऐकून येते मला गाणं. आ?
यार माझं जात हे. चला आता मी करते आज पहिल्यांदा प्रसाद, तर म्हणून मी तर म्हणून मी तर मग नाही, हिचा गायडन्स नाही घेतलेला मी, तर म्हणून मी एवढं आवरून वगैरे तयार झालेली आहे.
पहिल्यांदा करते हे माझ्या गायडन्स खाली आहे.
आणि मी माझ्या इन्स्टाच्या इन्स्टासाठी पण व्हिडिओ करणार आहे आणि हिच्या यूट्यूबसाठी पण.
हिला माझा कंटेंट मी करत असते. मी एवढे दिवस मोदक बनवले तर ते तेव्हा नाही सुचले हिला, मागून एक, इकडून एक, तिकडून एक कॅमेरा लावायला.
यार मी मला सांगायला नको लावू आता.
आता ही तिचा व्हिडिओ करते ना, तर ती यूट्यूब व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ पण करते.
हां मी आले सेटअप करून.
म्हणजे काय हे तुम्ही सांगा आता. सगळं सांगते, बाकीचं हे नाही सांगितलं मला. मला पाणी पिऊ दे जरा.
ही माझ्यामध्ये डिस्टर्ब म्हणजे डिस्टर्बन्स आणते आणि मी इकडे दुसरा ट्रायपॉड पण लावणार आहे. तर ही जळते, हिला अशा आयडिया सुचत नाहीत ना, म्हणून जळतीये ती माझ्यावर.
हम्म, काहीतरीच.
हेच कारण आहे, कारण तिला सुचत नाही असं.
तर मी ॲप्रिशिएट करते तू व्हिडिओ बनवतेस एवढं सजून सजून, केस बांधून कर, नाही तर आम्हाला मोदकात केस भेटतील.
सुजून दुजून इन्स्टावर रील रील करते
सजून दुजून हिला गाणीच म्हणता येत नाही, उलटच काय तरी म्हणते.
जा. झाली बेइज्जती ह्या कार्यक्रमात.
सजून धजून इन्स्टावर रील करते तुझ्यासाठी, प्रार्थना मी हेच अवतरली नाराजी.
ह्या एवढं मध्ये मध्ये करते ती आता, खूप मध्ये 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 करायला लागली आता.
अगं वेडी आहेस का? असं मोदक करीत असतो का असं घेऊन?
आता खूप मध्ये मध्ये करते ही यार, मला डिस्टर्ब करते. आणि हा नवीन ड्रेस आहे माझा, by the way.
सामने By the way मम्मीने घातला होता तो, त्यामुळे जुना जुना झालाय.
तर माझा ड्रेस माझा ड्रेस आहे. जा तू काम कर, तुमच्या मॅडम बघतील जा. हा काय टाइमपास करते.
असं हे हे काय शाळा चालू आहे का ही?
हो, ऐकत ऐकत नाही तू.
What is this behavior Mansi Tole?
चला, मी आता काय करणार आहे, मी आज मोदक करणार आहे किंवा लाडू करणार आहे, तुम्हाला शेवट कळेल. आणि मी दाखवू कशी बसली आहे तू, इतकं घाण प्रकारने बसली नाही. एक पाय तुझा किचन वाट्यावर आणि एक पाय खाली, अशी घाण बसली तू.
वाटतंय का पण तुम्हाला मी कशी बस?
तर
आउच,
बाई
तू का उचलते पण मला?
गणपती बसला आमचा. काय झालं ग? जा, वायफाय गेला असेल तिकडं.
मला कंटाळा, मला परत वाटायचं व्हिडिओ करायला.
तर आता आम्ही मोदक किंवा लाडू होतील, मोदक किंवा लाडू होतील, तर ते तुम्हाला मी शेवट दाखवते.
नमस्कार म्हणून जाते मी आता.
मी सगळं सामान रेडी करून ठेवते आता आणि मग तुम्हाला दाखवते. चलो बाय. अजून एक फटका खायचा हिला. अशाने होणार आहेत का? किती वाजलेत?
अगं मी पुढच्या व्हिडिओमध्ये नसेल ना म्हणून तर.
चार चार वाजलेत.
बाय गाईज, नमस्कार, बाय बाय.
बाय. करू का बंद? काय
मिठीत घे.
What is this behaviour Aakanksha?
मी किती तुझ्या समोर अशी बारीक दिसते.
म्हणून तुम्हाला जवळ घेते का? सर ह्याला फिटिंग नाही ड्रेसला, माझे केस. सगळं सामान मी आता गोळा केलंय आणि आता मी त्याचं <laughs> फायनली स्टार्ट करणार आहे. आणि मी सगळं, तुम्ही पण असं सगळं सामान रेडी करून ठेवा. ऐन टायमिंगला तुम्हाला हे नको, हे राहिलं ते राहिलं. आणि मी पाच सहा वेळा रेसिपी बघितली तर तुम्हाला सांगते मी. हे ओलं खोबरं घेतलंय, एकदम बारीक खिसून घेतले. त्याच्यानंतर मी दूध पावडर एक कप घेतली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं एक चमचा मी कस्टर्ड पावडर पण टाकली आहे कारण कलरसाठी. एक वाटी साखर, त्याच्यानंतर एक कप दूध आणि तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तूप. आता ह्यातलं मी थोडंच वापरणार आहे आणि बाकीचं ठेवून देणार आहे, ते मी असंच घेतलं आहे. आणि वेलची पावडर थोडीशी, त्यातलं ते काढा, थोडंसं बारीक करा आणि त्याचे जे आहेत वेलदोड्याचे हिरवे हिरवे ते चहा पावडरच्या डब्यात टाका, म्हणजे चहा करताना ते यूज होईल. असं आहे. आणि मी हे नारळाच्या करवंट्या पण ठेवल्यात, बघू थोडंसं काहीतरी डेकोरेशन करता येईल नंतर बघू. आणि हे थोडंसं जास्त जास्त मी जाड खिसणीने खिसले खोबरं एकदम थोडं, हे मी नंतर सांगते. हे असं साईडला ठेवले, ते डेकोरेशनला थोडं काम येईल आपल्याला, म्हणून मग मी हे असं ठेवलं. तर चला, मी इकडे माझा इन्स्टाचा व्हिडिओ पण करते. मला काय माहिती काय थोडंसं कॉन्फिडन्स नसल्यासारखंच मी काहीतरी करते असं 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 <laughs> तर नाही होते माझ्याकडून, इथं होतंय. बघू आता कसं होतं, इकडे पण करते ट्राय, बघू. चलो बाय.
तर चला आपण आता स्टार्ट करणार आहे रेसिपीला. तर फर्स्ट आपण आता पहिले लायटर.
लायटर लावू, लायटर, गॅस पेटू. आणि मेन म्हणजे आपण चमचाच घेतला नाही काहीतरी. तूप थोडंसं टाका बरं का. आणि हे दूध चांगलं मिक्स झाल्यावरच आपल्याला थोडासा गॅस बंद करून दूध पावडर मिक्स करायची आपल्याला. आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे विस्कर. विस्करने तुम्ही असे सगळे लम्स वगैरे फोडू शकता. आपल्याला टाकायचे त्याच्यामध्ये टाकायचे आणि फास्ट मध्ये प्रोसेस करायची आपल्याला. आणि ह्याच्या सगळ्या गुठळ्या काढून घ्या, ते जे लम्स आहेत ते सगळे व्यवस्थित झाले पाहिजेत.
Tole.
हो,
Step by step घेऊ नका, चालू राहू नका देऊ.
आता हे सगळं व्यवस्थित झालंय एकदम. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे, आता गॅस चालू करू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये टाकणार आहे हे केसर पहिले भिजवून ठेवायचं दुधात आणि त्याचा कलर उतरतो आणि मग ते दूध टाकायचं. नाही येत गाठी पण नाही येत, एकदम छानपैकी असं मिश्रण झालेलं आहे आपला. मी एक कप घेतली, मला असं वाटतंय काय करावं, गोडच व्हायला पाहिजे. आता साखर पण थोडीशी वितळत आली, तर आपण टाकणार आहे वेलची पूड. हे वेलची पूड तर पाहिजेच, त्याच्याशिवाय स्वाद नाही. आणि लास्ट स्टेप आपली आहे की आपल्याला जे तुम्ही डेसिकेटेड कोकोनट पण वापरू शकता किंवा ओलं खोबरं पण वापरू शकता, सुक्खं खोबरं पण वापरू शकता, असं आहे. तर मी ओलं खोबरं वापरले. आणि आता आपली लास्ट स्टेप म्हणजे आपल्याला टाकायचे, मिक्स करायचे हे ओलं खोबरं. चला मिक्स.
तर थोडं आता आटलंय, हे बघू शकता तुम्ही बघा. ह्याला खूप पेशन्स लेवल लागतात आणि ते माझ्यात नाही आहेत. <laughs> आणि हे अजून थोडंसं आटायला पाहिजे, तर आपल्याला ह्याचा लाडू करता येईल किंवा मोदक करता येईल. आता होत आहे हळूहळू, एकदम कमी कमी झालंय हे. आणि जर तुमच्यात पेशन्स लेवल नसतील तर तुम्ही काय करा, ताटली घ्या, त्याला तूप लावा आणि हे सगळं मिश्रण टाका, सेट करायला ठेवा, त्याच्या वड्या पाडा, वड्या पण करू शकता. तर आता तुम्ही बघितलंच असेल, पेशन्स लेवल थोडे वाढवलेत मी, आणि वाढवल्यानंतर मग आता मी ते थोडंसं ड्राय करायला ठेवते. तर ते आटून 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 ड्राय केलं तर मग लाडू बनतील किंवा त्याचे मोदक बनतील. आणि जर पेशन्स लेवल नसतील तर एका ताटलीला तूप लावा, त्याच्यावर सगळं मिश्रण थापा, सेट करा, वड्या करा, सर्व करा. ओके, काय आकांक्षा तिकडून मला इन्स्ट्रक्शन देते हे. आणि आज मी एकटीच ब्लॉग करते तर मला थोडंसं असं नर्वस होतीये मी थोडी, काय माहिती. आणि मला मेसेज आलते बऱ्याच जणांचे की ताई तू ब्लॉग चालू कर, ब्लॉग चालू कर. असं होतंय माझं, मी काय करू, शिकेल मी हळूहळू. तर तुम्हाला माझ्या अशा रेसिपी बघायच्या असतील तर नक्की सांगा, किंवा आवडल्या तर लाईक करा आणि मला मेसेज करा की छान करते किंवा काय करते किंवा अजून काय करायला पाहिजे मी, तर प्लीज सांगा मला. तर हे खूप पेशन्सचं काम आहे आणि मी पहिल्यांदाच असं काहीतरी करते आणि एकटी करते. माझी सासूबाई सोबत नाही आहे. सासूबाई म्हणजे माझी आकांक्षा, <laughs> माझी माझी बहीण माझी सासू आहे यार, खरंच मला नुसती ओरडत असते, नुसती ओरडत असते. आता बसली जाऊन तिकडं काम करत. तिला म्हटलं ये तू, आपण दोघी मिळून व्हिडिओ करू, पण नाही ऐकेल तर ती आकांक्षा कसली. चला आता मी हे बघते जरा. काही जे झाले आता, आता बंद करून ठेवा तुम्ही. आणि मी आता असंच ब्लॉग घेते पटकन, कारण मला हे गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून तुम्ही हे सेट करायला ठेवा थोडा वेळ आणि बघा मग काय होतंय. ओके, मी आता ते सेट करायला ठेवलंय आणि मी आता आले रूममध्ये. मी माझ्या <laughs> केस बांधले इथे व्हिडिओसाठी, थोडंसं जरा शायनिंग झाली होती माझी
तर तुला कसं वाटतं तिथं उभा राहून?
यार. मला मला हा ह्याला पण मी लावलं होतं माझ्या मोबाईलला, कारण मला रील करायचं होतं म्हणून. तर ते पण केलं, ते पण करत होते मी. आणि हे लॉक पण करायचं होतं, कारण लॉक पण महत्त्वाचं आहे ना या. माझा व्हिडिओ काय एवढं हे नाही आहे. मी हिला म्हणत होते की तू पण आवरून ये, आमच्या दोघींचा तो व्हिडिओ असतो ना नमस्कारवाला, तर तो केला असता आपण.
तर रॉंग टायमिंगला तू गेला ना.
तर तिच्या तिच्या व्हिडिओला पण गेलं असतं ना, ए तिच्या अकाउंटला पण गेलं असतं. तिला फायदा कळतच नाही, तिचा फायदा ह्याच्यामध्ये फायदा कळलं का? तर मी आता बसले ड्रेस घालून मस्तपैकी. आता मी थोड्या वेळाने ते बघते आता काय होतंय. <laughs> लाडू होतात, मोदक होतात का वड्या होतात. तर
नाही, मी तुला म्हणलं ना, काय पण होऊ दे.
काय पण होते, प्रसाद आहे यार आणि वास मस्त येतोय. तर तुम्ही काय पण करू शकता.
तू फर्स्ट टाइम केलं म्हणल्यावर.
तुमचं जरी फसलं ना तरी तुम्ही वड्या करू शकता. नाही फसलं तर खूप चांगलं आहे ते तुमच्यासाठी.
हम्म.
तुम्ही त्याचे लाडू करू शकता. मोदकाच्या साचा घ्यायचा, त्यात भरायचं सगळं व्यवस्थित, तुपाचा हात लावून. हे थोडक्यात उपीटचं जे टेक्स्चर असतं ना तसं झालंय. तर तुम्ही उपीटाला पण आकार देताच की, तसं तुम्ही करू शकता, आहे का नाही?
हम्म. ह्याचं पण होऊ शकतात मोदक आणि लाडू.
मोदक पण आणि लाडू पण होऊ शकतात. मला असं वाटतं थोडी दूध पावडरचा हात घेऊन किंवा थोडंसं असं करून लाडू करायचा आणि त्याच्यावर ते टाकायचंय खोबरं, खिसलेलं खोबरं टाकायचं आपल्याला त्याच्यावर.
नाही अगं, आता ते बघ कसं घट्ट होईल, झाकून ठेवलं ना ते.
त्यासाठी मी ते खिसलेलं खोबरं साईडला ठेवलं. तर चला आता आपण थोड्या वेळाने भेटू. ते काय होतंय ते तुम्हाला दाखवते मी. आम्ही त्याचं काय शेवटी हे करतोय तर ते बघायला विसरू नका. <laughs> बाय बाय, भेटते नंतर, तुम्हाला दाखवते. आणि मॅडम आप काम करते, अभ्यास करते का म्हणते मी, काम करते काम. अय्या, what is this?
मी पण तिला तसंच
का असं करताय तुम्ही मला?
तिला म्हणलं,
नवरी नाही का तू आता बावळे?
मी अशी दिवसभर असणार आहे का?
ऐक ना, तिला म्हणलं मोदक करताना डोक्यावर पदर घेऊन करते.
असं घेऊ का मी? पण हे ड्रेस घातलाय मी, असं पदर. तर मी आता अशी बसू का? तर चला मम्मीला, मम्मी चहा ठेव जा.
कलर सुंदर दिसतो ना तिला, माझ्यापेक्षा छान दिसतो.
Thank you. तुम्ही पण सांगा हा ड्रेस कसा वाटतोय. हा मी लग्नानंतर घालणार आहे, <laughs> आज घातलाय पण. तर ठीक आहे, चला बाय बाय.
असे घेऊन ठेव ना आपण तुला अजून.